हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण चिकन करी रेसिपी बनवणार आहोत. अगोदर आपण चिकन मॅरिनेशन करून घेणार आहोत. त्यासाठी त्याच्यामध्ये एक ते दीड चमचा हळद, त्यामध्ये चवीनुसार मीठ, छोटे चमचे त्यामुळे दोन चमचे मीठ. आता हे चिकन आपण मिक्स करून घेणार आहोत. घेतले हळद मीठ लावून. त्यासाठी लागणारे साहित्य: पाच ते सहा वेलची, दोन चमचे खसखस, दोन चमचे हवरी, थोडीशी हळद, एक वाटी खोबऱ्याची कट करून घेतली, थोडीशी कोथिंबीर, सहा कांदे, चिकन मसाला आणि मिरची पा लाल मिरची पावडर, घरगुती मसाला आणि चवीनुसार मीठ. करणारे शिजवून घेणारे. त्यासाठी फोडणीसाठी दोन कांदे घ्यायचे कट करून. आता आपण कांदे कट करून घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर कट केली आहे. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा, थोडासा कांद्याला लाल कलर येतोपर्यंत कांदा परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये हे मॅरिनेशन केलेलं चिकन टाकून घ्यायचं. ते एकत्र मिक्स करून घ्यायचं सगळं. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आता चिकनला पाणी सुटलेले आहे. चिकनचं पाणी आपण आटवून घेऊ आणि नंतर ना आपण गरम करायला ठेवलेलं पाणी आहे ते पाणी ओतून घ्यायचं थोडंसं. आता चिकनमधलं पाणी आटलेलं आहे, आपण त्याच्यामध्ये चिकनमध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. ते दोन शिट्ट्या काढून घेऊया. ग्रेव्हीसाठी जो मसाला काढलेला तो भाजून घेणार आहोत. आपण पाच ते सहा वेलची घेतलेली त्या त्यात टाकून घेणार आहोत.
दोन चमचे खसखस ती पण भाजून घेणार आहोत. थोडीशी भाजली की त्याच्यामध्ये हवरी हवरी पण दोन चमचे ती पण भाजून घेणार आहोत, काढून घेणार आहोत. खोबरं टाकून घेणार आहोत, एक वाटी खोबरं. आता हे खोबरं भाजत आले, आता आपण काढून घेऊया. आपण कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे कांदा भाजण्यासाठी, कांदा टाकून घेऊया. आपण पाच ते सहा मीडियम आकाराचे कांदे घेतले होते, ते कट करून घेतलेले आहेत. आता आपला कांदा पचून झालेला आहे, तो आपण आता काढून घेऊया. त्यासाठी थोडीशी हळद, तेल टाकून घेतलेलं आहे, थोडीशी हळद, लाल मिरची पावडर एक चमचा, मसाला दोन चमचे, जास्त तिखट नाही, पुरतंच मीठ टाकायचे एक चमचा. आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. घेतलेलं त्याचं वाटण टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर कांदा वाटण करून घेतलेला कांदा पण टाकून घ्यायचा. चिकन मसाला एक चमचा, तो मिक्स करून घ्यायचा. आता आपण सगळं चिकन टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आपण आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आता आपण यात कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, ती मिक्स करून घेणार आहोत. चिकन ग्रेव्ही रेसिपी तयार झालेली आहे.